नमस्कार, आज आपण खूप सुंदर असे मोत्यांचा नेकलेस तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. मी आधीसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर असे मोत्याचे दागिने दाखवलेले आहेत. मोत्याचे कानातले, मोत्याच्या बांगड्या, मोत्याचे नेकलेस, त्याचबरोबर मोत्याचे मंगळसूत्र याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. चला तर आपण आज मोत्याच्या दागिन्यांचा एक व्हिडिओ पाहूया. खूप सुंदर असे मोत्याचे नेकलेस आपण तयार करूया. यामध्ये आपण दोन प्रकारचे मोती वापरणार आहोत, छोटे आणि मोठी साईज असे दोन प्रकारचे मोत्यांची साईज वापरून खूप सुंदर असा मोत्याचा नेकलेस आज आपण तयार करणार आहोत. चला तर आपण व्हिडिओमध्ये पुढे पाहूया. आपण येथे दोन प्रकारचे मोती घेतलेले आहेत, छोटे आणि मोठे असे दोन प्रकारचे पांढरे मोती घेतलेले आहेत. हे 6 mmचे मोती आहेत आणि ते मोठी साईज आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार येथे मोत्यांची साईज वापरायची आहे. हे पहा, हे असे मोठे आपण घेतलेले आहेत आणि छोटी 6 mm आहेत. गोल्डन कलरची तार घेतलेली आहे, हा गोंडा घेतलेला आहे आपण नेकलेसला मागच्या साईडला लावण्यासाठी. आणि हे पहा, 0.5 अशी ही गोल्डन कलरची तार आहे. याचाच वापर करून आपण खूप छान असा आज नेकलेस तयार करणार आहोत. मोत्यांचा नेकलेस. आपण तो नेकलेस छोट्या मुलींसाठी वापरू शकतो व आपल्यासाठी सुद्धा वापरू शकतो. हे पहा, त्या तारेमधील ही तार आपण कट करून घेतलेली आहे. आपण आता हे छोटे मोती आहेत ते घ्यायचे आहेत व जे मोठे मोती आहेत ते दोन्ही मोती वापरूनच आपण हा नेकलेस तयार करणार आहोत. ही जी पातळ तार आहे ती मी इथे फोल्ड करून घेतलेली आहे. यामध्ये आपला जो गोंडा आहे तो आपल्याला नंतर गुंतवायचा आहे, त्यासाठी मी इथे ही तार डबल फोल्ड करून घेतलेली आहे. चला तर आपण नेकलेस तयार करूया. मी तारेमध्ये मोठा मोती ओवून घेत आहे. जो मोठा मणी आहे पांढरा तो इथे ओवून घेत आहे व त्यानंतरनं त्याच तारेमध्ये 4 छोट्या साईजचे मणी ओवून घेत आहे. मैत्रिणींनो, मण्यांची साईज व कलर तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे वापरू शकता. तुम्हाला गोल्डन कलरचे नेकलेस तयार करायचा असेल तर तुम्ही तो तयार करा. गोल्डन कलरचे येथे मोती वापरा, मणी वापरा किंवा रंगीत करायचा असेल तर रंगीत मणी तुम्ही येथे वापरू शकता. मी पांढऱ्या मोत्यांचाच हा नेकलेस तयार करणार आहे, त्यामुळे मी येथे पांढरे मणी वापरलेले आहेत. हे पहा, आपण तीच तार त्या मण्याच्या अर्ध्या वेढ्यावरती फिरवून घेतलेली आहे व एक साईडनी मण्यामध्ये ओवून दुसऱ्या साईडने आपण ती ओढून घ्यायची आहे. म्हणजे आपले मणी एकसारखे त्या मण्याच्या शेजारी बसतात. आता दुसऱ्या साईडला सुद्धा आपण तसंच करायचं आहे. दुसऱ्या साईडला आपण पुन्हा 4 मणी ओवून घ्यायचे आहेत व ते 4 मणी दुसऱ्या साईडनी तार मण्यामधून पलीकडे घ्यायचे आहे. म्हणजे जो मोठा मणी आहे त्याला त्याचा व्यवस्थित असा वेढा येतो. हे पहा, आता या बाजूने आपण तार ओढून घ्यायची आहे.
हे पहा, हे असे आपण तार घेणार आहोत. आपण दोन्ही मण्यांना तसंच करायचं आहे. ज्या साईडला आपण कडी केलेली आहे गोंडा गुंतवण्यासाठी त्याच बाजूने आपण तार पलीकडे घ्यायची आहे मोठ्या मण्यामधून. आता आपण एक छोटा मणी ओवून घ्यायचा आहे व त्यानंतरनं पुन्हा एक पुढे मोठा मणी ओवून घ्यायचा आहे. हा पहा, हा पूर्ण गोल असे आपले फूल तयार झालेले आहे, एक डिझाईन तयार केलेली आहे आपण. आता हा मोठा मणी आपण यामध्ये ओवून घेतलेला आहे. आता पुन्हा आपण या पातळ तारेमध्ये 4 मणी ओवून घ्यायचे आहेत. आपण एकाच तारेमध्ये हा नेकलेस तयार करत आहोत. येथे आपण डबल तार घेतलेली नाहीये, तुम्ही पाहू शकता. आपण आता हे 4 मणी असे ओवून घेतलेले आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे. म्हणजे आपण ज्या व्हिडिओ छोट्या छोट्या टिप्स दिलेल्या आहेत त्या आपल्या लक्षात येतात, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्क्रिप्ट करू नका. हे पहा, हे एक बाजूने आपण मणी ओवून घेतले, असेच आपण दुसऱ्या साईडने सुद्धा मणी ओवून घ्यायचे आहेत. मैत्रिणींनो, मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप सोप्या पद्धतीने सविस्तर माहिती देऊन खूप छान छान असे मोत्याचे दागिने कसे तयार करायचे याचे व्हिडिओ दाखवलेले आहेत. मोत्याच्या नथी, मोत्याची मंगळसूत्र, त्याचबरोबर नेकलेस, वेगवेगळ्या प्रकारचे मंगळसूत्राचे पेंडंट, बांगड्या, कानातले असे बरेच प्रकारचे दागिने आपल्या चॅनलवरती मी दाखवलेले आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. हे पहा, हे असे आपण पुन्हा एक मणी ओवायचा आहे व अजून एक मोठा मणी येथे ओवून घ्यायचा आहे. आपण आधी ज्या पद्धतीने ओवले तसंच पुढेही ओवत जायचं आहे. हे पहा, हे असं आपले दिसत आहे डिझाईन. आपण पूर्ण तारेला ही अशी डिझाईन करून घेतलेली आहे. आपण अजून तार थोडी शिल्लक राहिलेली आहे, तर आपण अजून एक येथे फूल तयार करून घ्यायचं आहे. ही तार आपण जास्त घ्यायची आहे, म्हणजे आपले पूर्ण नेकलेस होऊन थोडीशी तार शिल्लक राहते, ती आपल्याला फोल्ड करायची असते दुसऱ्या साईडला आपण गोंडा बसवण्यासाठी. नेकलेस हा आपण आपल्या मापाचाच करायचा, आपल्याकडे जुना नेकलेस असेल त्याच मापामध्ये आपण ही डिझाईन तयार करायची आहे. मैत्रिणींनो, आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा व चॅनलला सपोर्ट करा. हे पहा, आता इथे तार संपलेली आहे व आपला नेकलेसही मापात झालेला आहे, त्यामुळे आपण हा मोठा मणी काढून घेणार आहोत व ही तार या छोट्या मण्यामधून पलीकडे करून घ्यायची आहे.
व तिला डबल फोल्ड आपण करून घेणार आहोत. यामध्ये आपण नेकलेसचा जो गोंडा आहे मागच्या बाजूचा तो येथे बसवून घेणार आहोत. दोन्ही बाजूला मी एक बाजूला आधीच फोल्ड करून घेतलेला आहे. आता दुसऱ्या बाजूला आपण हे पहा, ह्या अशी तार ओढून घ्यायची आहे व ती तार येथे व्यवस्थित अशी फोल्ड करून घ्यायची आहे. खूप सोप्या पद्धतीने आणि सुंदर असा हा नेकलेस आज मी तयार केलेला आहे. हे पहा, हे आपण पकडच्या मदतीने व्यवस्थित असं फिरवून घ्यायचं आहे. तुम्हाला इथे गोल्डन कडी अडकवायची असेल तरी तुम्ही ती अडकवू शकता व तार व्यवस्थित अशी फिरवू शकता त्या कडीमध्ये व नंतर ती कडी आपण त्या गोंड्यामध्ये गुंतवली तरीही चालते. हे पहा, ही अशी आपल्या नेकलेसची डिझाईन आज आपण तयार केलेली आहे. तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर अशी डिझाईन तयार झालेली आहे. आपण आता ही जी नेकलेसची कडी आहे ती यामध्ये गुंतवणार आहोत. हे पहा, हे दोन्ही साईडला आपण अशी गुंतवायची आहे. मैत्रिणींनो, आपण असे हे नेकलेस विकत आणत असतो. ते विकत आणण्यापेक्षा घरच्या घरी कसे तयार करायचे याचे बरेच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते सर्व व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करा व कमेंट करा व मला नक्की सांगा तुम्हाला कसे वाटले मी तयार केलेले मोत्याचे दागिने. हे पहा, हा असा आपला नेकलेस तयार झालेला आहे. तुम्ही दोन्ही साईडनी पाहू शकता, याला दोन्ही साईडनी तार वगैरे दिसत नाही. आपण गोल्डन कलरची जी तार आहे त्या एकाच तारेमध्ये हा व्यवस्थित असा ओवून घेतलेला आहे, त्यामुळे येथे तार वगैरे काही बाहेर आलेली नाही आहे. व्यवस्थित असा आपला हा नेकलेस दिसत आहे दोन्ही साईडनी. आपण येथे गोल्डन मनीसुद्धा वापरू शकता किंवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार साडीवरती किंवा ड्रेसवरती मॅचिंग असे मनीसुद्धा वापरू शकता. छोटे छोटे 6 mmचे मणी भेटतात किंवा त्याच्यापेक्षाही छोटे मणी भेटतात, त्याचा वापर करून तुम्ही असा खूप सुंदर असा नेकलेस तयार करू शकता तुमच्या साडीच्या व ड्रेसच्या कलरनुसार. हे पहा, हा असा आपला नेकलेस तयार झालेला आहे. खूप सुंदर असा मोत्याचा नेकलेस आज आपण तयार केलेला आहे. मैत्रिणींनो, आजचा हा मोत्याचा नेकलेस तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की नक्की सांगा व व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.